Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूर पोलिसांची मोठी कामगिरी, 4,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत, दोघांना अटक. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक करून 59 ग्रॅम सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि होंडा ॲक्टिवा असा एकूण 4,80,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. 25 जुलै 2024 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून 27 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत शहापूर परिसरातील फिर्यादीच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने चोरले गेले होते. याचा शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी किरण सुभाष पाटील, राहणार राणा प्रताप चौक, इचलकरंजी आणि विनायक गजानन कुंभार, राहणार लोहार गल्ली, इचलकरंजी यांना अटक केली. तपासादरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरीस गेलेला मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. यामध्ये 59 ग्रॅम सोन्याचे दागिने, 85 ग्रॅम चांदीचे दागिने व होंडा ॲक्टिवा MH 09 8451 असा एकूण 4,80,200 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर दोन्ही आरोपींवर यापूर्वी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि पथकातील अंमलदार यांनीही केली. तर पुढील तपास पोलीस अंमलदार महेश कोरे करत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.